पावसाचा अंदाज घ्या, सोडा पाठ दिशी इथं तर.
सेमी फायनल सहाचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी मायका प्रसन्न चिरंजीव प्रियांशु शुभम नलावडे सुळेवाडी कडगुण अ ही गाडी झाली विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या मुस्लिम ड्रायव्हरांचं हार्दिक अभिनंदन.
आमचे मित्र आणि तसेच आठ नंबरचं
गाडी फायनल साठी पात्र.
सोडा सात सोडा.
आठ नंबरचं बक्षीस दिलेले महाराज कुठे महाराज?
सोमा सोमा बराच वेळ घेतला जातोय सेमीला.
ए महाराज ती खालची काढ खालची. विजू खवळे आपलं या ठिकाणी स्वागत. अक्षय घोरपडे आपलं या ठिकाणी स्वागत.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल सात सुटला. लढत झाली सात मध्ये. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
ए नाम्या पळपळ तिची खाली. ए हा सोड हा सोड घेऊन खाली थांब रे.
कोण होणार फायनल साठी पात्र?
ए
चार गाड्या धावतायत, चार गाड्यांच्या मध्ये लढत आहे.
ए बैलाला मदत कर लवकर.
कोण कुणाला कमी नाही.
ए तुझ्या आई घाले महाराज.
अतिशय सुंदर.
अरे तिकडे जा ना माधर चोप खाली. ए जरा जरा मदत करा रे.
हाय उठले उठले असू दे.
ती खालची खालची उठव. पळा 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 लवकर जा तिथं.
द्या निकाल.
माणसं आकला साईडचे. ए सोन्या माणसं सगळी माकड.
अय तासात नालेले, तासात नालेले.
ए सर
पंच निकाल द्या. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सेमी सात साठी.
ए चला आत चल बाहेर चल चल बाहेर चल बाहेर.
गाड्या सुटल्या. या मैदानाचा सेमी फायनल आठ सुटला. लढत चालू झाली आठ मध्ये. सुंदर गाड्या धावतायत आठ मध्ये. आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. जिगरबाज बैल त्यावर बसणारा मर्दानी जॉकी कोण होणार फायनल साठी पात्र? लढत लढत अतिशय सुंदर. काटा किर लढत झाली आठ मध्ये.
या ठिकाणी जलसागर ढाबा आणि अमोल सावंत यांची नवीन खरेदी लक्ष्मण यासाठी डॉक्टर बल्लाळ यांच्याकडून एक हजार रुपयाचा इनाम आहे.
पंच निकाल उद्या. सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी गणावादळ ग्रुप नेवरी तडसर ही गाडी झाली विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या नितीन डावराव आरडकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल साठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली, डावीला पळाला नगरसेवक अमोल वाघमारे आणि सोडा झेंडा पंच सेमी फायनल या मैदानाचा शेवटचा नऊ सोडा. नऊ मध्ये आठ गाड्या आहेत आणि आठ गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम आहे. नववा फायनलचा मानकरी काही क्षणात चावती आहे.
गाड्या सुटल्या.
सेमी फायनल या मैदानातला शेवटचा नऊ सुटला. लढत झाली नऊ मध्ये.
सुंदर अशा गाड्या पळतायत. श्री सोशल फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील शेवटचा सेमी सेमी क्रमांक नऊ पळतोय. नऊ मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा हा रण संग्राम आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत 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 शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. सेमी फायनल नऊचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल नऊ मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी चेंडू फॅन्स क्लब विटा कलेढोण या गाडीचा प्रथम क्रमांकाला लावलेल्या गाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या मुश्रीफ ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि.